काचेचा ग्लास साखरेने घासला, दुधाने धुतला. काचेचा ग्लास साखरेने घासला, दुधाने धुतला. रावांना पाणी द्यायला गेले तर सूर्यनारायण हसला. बदकाचे पिल्लू पोहत होते तळ्यात, बदकाचे पिल्लू पोहत होते तळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. निरोगी जीवनासाठी फळ खावे ताजे, निरोगी जीवनासाठी फळ खावे ताजे, रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे स्थान, तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे स्थान, रावांनी दिला मला सौभाग्याचा मान. गाजराचा हलवा केला किसून किसून, गाजराचा हलवा केला किसून किसून, राव बसले रुसून तर मी बोलते गोड हसून. धान्याचे माप काठोकाठ भरले, धान्याचे माप काठोकाठ भरले, रावांचे नाव घेत सौभाग्यवती झाले. निळ्या निळ्या आकाशात पांढरे शुभ्र ढग, निळ्या निळ्या आकाशात पांढरे शुभ्र ढग, राव आयुष्यात येताच विसरले सारे जग. चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, आजपासून झाले मी रावांची राणी. अंगणात पेरले पोतेभर गहू, अंगणात पेरले पोतेभर गहू, लिस्ट आहे खूप मोठी कोणाकोणाचे नाव घेऊ. नाकात नथ मोत्याची, गळ्यात चैन लाखाची, नाकात नथ मोत्याची, गळ्यात चैन लाखाची, रावांनी अंगठी घातली सोन्याची. जुनागडला म्हणतात गिरनार पर्वत, गिरनार पर्वताला 10,000 पायऱ्या, 10,000 पायरीची पायी केली मी वारी, पायी वारी करून एनर्जी संपली माझी सारी, तरीसुद्धा आता हिमालयावर जायचे, तरीसुद्धा आता हिमालयावर जायचे, रावांसोबत जोडीने केदारनाथ बाबाचे दर्शन घ्यायचे. वांग्याचं केलं भरीत, हिरव्या मिरचीचा केला ठेचा, मेथीची केली भाजी, डाळीची केली वडी, ताकाची केली कढी, रावांच्या जीवावर लेते मनी मंगळसूत्राची जोडी. झुल झुमराचं फुल उमराचं, कढी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी कुणाची भरताराची, नाजूक तेलच्या साजूक पुऱ्या, चौरंग टाकले टाकले पाट, राव बसले पूजेला, लावल्या समया 360.